विजयादशमी आणि धम्मदीक्षा दिवस बौद्ध समाजासाठी श्रद्धा, प्रेरणा आणि परिवर्तनाचं प्रतीक आणि हाच दिवस भोकरदन तालुक्यातील धावडा येथे अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात गावातील तसेच परिसरातील उपासक, उपासिका, भाविक यांनी मोठ्या श्रद्धेने सहभाग घेतला. धम्मदीक्षा दिनानिमित्त घेतलेल्या या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कप्तान गौतम साबळे यांनी केले, तर अनेक सांस्कृतिक व प्रबोधनात्मक कार्यक्रमांनी उपस्थितांना मंत्रमुग्ध केले.
14 ऑक्टोबर 2025 रोजी भोकरदन तालुक्यातील धावडा येथे विजयादशमी आणि धम्मदीक्षा दिवस साजरा करण्यात आला. अत्यंत भक्तिभावाने आणि उत्साहाने परिसर दुमदुमून गेला होता. धम्मदीक्षा दिनानिमित्त गावातील तसेच ताट परिसरातील सर्व उपासक, उपासिका आणि भाविकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कप्तान गौतम साबळे यांनी केले. त्यांनी उपस्थित सर्व उपासक भाविकांचे मनपूर्वक आभार मानले. बौद्ध समाजाने दाखविलेल्या ऐक्याचे कौतुक केले. कार्यक्रमात प्रतीक्षा साबळे हिने बुद्ध धर्माचे तत्वज्ञान आणि जीवनातील उपयुक्तता या विषयावर प्रभावी प्रवचन केले. तिच्या विचारांनी उपस्थितांमध्ये बौद्ध धर्माबद्दलची जाणीव अधिक दृढ झाली. यानंतर म्हसळा बुद्रुक येथील गायन पार्टीने बुद्धभीम गीतांचा देखणा कार्यक्रम सादर केला. या गीतांनी वातावरण प्रेरणादायी आणि प्रबोधनमय बनले. त्याचप्रमाणे उषाबाई जाधव यांच्या सुरेल आवाजांनी उपस्थितांना भारावून टाकले. हा कार्यक्रम सरला राहुल इंगळे यांच्या वर्षावास समाप्तीच्या निमित्ताने आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या शेवटी त्यांनी खीरदान करून समारोप केला. संपूर्ण कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडल्याबद्दल सर्व उपस्थितांनी एकमेकांचे अभिनंदन केले. कार्यक्रमाच्या शेवटी कप्तान गौतम साबळे यांनी सर्व सहाय्यकर्ते आणि उपासक, उपासिका, भाविक यांचे आभार मानत पुढच्या वर्षी अधिक भव्यतेने कार्यक्रम साजरा करण्याचे आवाहन केले.
धम्मदीक्षा दिन म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मानवतेसाठी दिलेला मार्गाची पुनर्जाणीव आहे. धावडा येथील हा कार्यक्रम श्रद्धा, प्रेरणा आणि ऐक्याचे सुंदर उदाहरण ठरला.